गणेशोत्सवात कृत्रिम हौद आणि टाक्यांमध्ये विसर्जन करण्यास शासनाकडून सर्वत्र व्यवस्था केली जाते. तसेच गणेश मूर्ती दान मोहीमही राबवली जाते. या कृती हिंदू धर्म परंपरेला अनुसरून नसल्यानं धर्मबाह्य ठरतात. काही वेळेला या गणेश मूर्तींची वाहतूक कचऱ्याच्या गाड्यातून करण्यात येते. या सर्वच बाबी हिंदूंच्या धर्मभावना दुखावतात. हे सर्व तात्काळ थांबवा अशा मागणीचं निवेदन हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं मिरज, पलूस, विटा आणि जत येथील प्रशासकीय कार्यालयात सादर करण्यात आलं आहे. पलूस, जिल्हा सांगली येथील नायब तहसीलदार श्रीमती अस्मा मुजावर यांना हे निवेदन देण्यात आले. यावेळी श्री संप्रदायांचे आकाराम शिसाळ, शरद पाटील यांच्यासह सनातन संस्थेचे शशिकांत जोशी, तुकाराम अण्णा लाड, माधव रामचंद्र धर्माधिकारी, हिंदू जनजागृती समितीचे गणेश बुचडे आणि भीमराव खोत उपस्थित होते. मिरज येथील उपविभागीय कार्यालयात नायब तहसीलदार नारायण मोरे यांना हे निवेदन सादर करण्यासाठी सर्वश्री भाजपचे ओंकार शुक्ल, शिवसेनेचे पंडित तात्या कराडे, उद्योजक दिगंबर कोरे, रिपाईचे नानासाहेब वाघमारे, हिंदू एकता आंदोलनचे शहराध्यक्ष सोमनाथ गोटखिंडे तसेच धर्माभिमानी विठ्ठल मुगळखोड यांसह सनातन संस्थेचे किरण कुलकर्णी आणि हिंदू जनजागृती समितीचे मनोज गवळी उपस्थित होते.